नमस्कार, मी विजय काते. ज्या marathi सणाला, ज्या हिंदू सणाला जपण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवण्यासाठी परिवहन मंत्री जे महाराष्ट्राचे आहेत, जी प्रताप सरनाईक गेली कित्येक वर्ष या गोष्टीसाठी मेहनत करत होते, या गोष्टीचं फळ कुठेतरी मिळालं. आज ठाण्यामध्ये एक ऐतिहासिक नोंद झालेली आहे. 10 थरांपर्यंत पोहोचणारा आपला एक marathi थर जो आहे, marathi जो दहीहंडी पथक आहे, याची वर्ल्ड गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. तीच कुठेतरी तो ऐतिहासिक वारसा पुन्हा एकदा मिरा-भाईंदर शहरामध्ये सुरुवात करायचा कार्यक्रम हा इथे सुरू झालेला आहे. नक्की इकडच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं तरी काय, आयोजकांचं म्हणणं काय, आपण जाणून घेऊ.
मी आज अभिमानानं सांगू इच्छितो की ठाण्यामध्ये संस्कृतीच्या महापालिकेच्या शाळेच्या मैदानावर वर्तकनगरला 10 थर 2 वेळा रचले गेले, 5 वेळा 9 थर रचले गेले. महिला गोविंदा पथकानं 7 थरांची विश्वविक्रम केला. अशा पद्धतीनं आजचा दिवस माझ्यासाठी फार मोठा आहे आणि पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रो गोविंदानं सुद्धा अतिशय चांगली झेप घेतलेली आहे. या नवघर नाक्याच्या मैदानावर सुद्धा तशाच मोठ्या प्रकारची हंडी व्हावी ही माझी इच्छा होती. या परिसरातले आमचे उपजिल्हा प्रमुख श्री विकास पाटील आणि त्यांच्या या पत्नी आहेत नगरसेविका वंदनाताई पाटील, त्याचबरोबर आमचे युवा सेनेचे स्वराज पाटील यांना सुद्धा अशाच प्रकारचं आयोजन या ठिकाणी करावं असं मी सांगितलं आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी बघा कशा प्रकारचं भव्य नियोजन आणि आयोजन करण्यात केलं गेलं. मीरा भाईंदरचे अनेक गोविंदा पथक 100हून अधिक या ठिकाणी आज आले, सलामी दिली. अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव साजरा केला. मीरा भाईंदरला सगळ्यात मोठी दहीहंडी करण्याचा मान सन्मान या मंडळाला मिळाला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, कौतुकही करतो आणि अशीच हंडी ही पुढे पुढे अजूनही मोठ्या प्रमाणात आपण भविष्यामध्ये सुद्धा करू अशी ग्वाही देतो.
सर, आपला जो मानस होता हा मातीतला खेळ, हा आपला पारंपरिक खेळ, हा सात समुद्र पलीकडे जावा, विश्वविक्रम करावा.
7 समुद्रापलीकडे आम्ही घेऊन गेलेलो आहे. माझी इच्छा होती, कारण जवळजवळ आता 28-29 वर्ष मी दहीहंडीचं आयोजन करतोय. 1996 साली पहिल्यांदा मी 11,000ची पहिली हंडी लावली होती आणि आज 2025 आहे, म्हणजे 29 वर्ष झाले ह्या हंडी आयोजनामध्ये. आणि त्यामुळे वेगवेगळे विश्वविक्रम करत असताना मातीतला खेळ आहे, जसं प्रो कबड्डी होऊ शकतं तसं प्रो गोविंदा व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं आणि त्या माध्यमातून मी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला, प्रो गोविंदाची स्पर्धा भरवली आणि त्याला पूर्ण जगाने पाठिंबा दिल्यासारखं आज चित्र आहे. त्यामुळे हा खेळ अजूनही पुढे नेण्याचा माझा प्रयत्न आहे, माझा मानस आहे आणि माझे हे सगळे सहकारी त्यांच्यासाठी मला सहकार्य करतात.
सर, भविष्यात या मीरा भाईंदर शहराच्या या पटांगणावरती विश्वविक्रम होतील का?
100% विश्वविक्रम होईल, कारण विश्वविक्रम हा मोडण्यासाठीच असतो. आज 2012 साली जय जवान गोविंदा पथकानं जो विक्रम केला होता तो कोकणनगरच्या राजानं मोडला. त्यामुळे विश्वविक्रम हे मोडले जातात आणि भविष्यामध्ये अजूनही काही काही मोठे मोठे विश्वविक्रम ह्याच मैदानावर केले जातील याची मला खात्री आहे.
मी एवढं सांगेन का ही आमची नवघर गावाची मानाची हंडी ही गेले 15 वर्ष आम्ही इथे साजरी करत होतो आणि यावर्षी साहेबांनी आमच्यावरती विश्वास दाखवला म्हणून मी आपले परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचे खूप खूप आभार मानेन. काही एवढा मोठा विश्वास आमच्यावरती दाखवला आणि नेहमी नेहमी आमचं म्हणजे नाव घेतलं, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि ही अशीच हंडी ही अशीच चालू राहावी अशी एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.
नाही, नक्कीच एवढे दिवस मेहनत चालू होती, अनाउन्समेंट झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, आज मेहनतीचं फळ मिळतं, एवढी गर्दी या ग्राउंडला झाली, काय सांगाल आपण?
खरोखर म्हणजे मला भरपूर आनंद होतो आमच्या सर्व कुटुंबांना आणि सगळ्यांची साथ आहे इथे. आमचे एकटेचं काम नाही, जेवढे माझे पदाधिकारी आहेत आणि प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि वंदना विकास पाटील जनहित संस्था यांच्यामार्फत ही आयोजक संयोजक मिळून ही मोठी हंडी साहेबांनी सांगितल्यामुळे खरोखरच माझी इच्छा पूर्ण झाली. जसं साहेबांनी आम्हाला वक्तव्य केलं का की असं असं आपल्याला करायचं आहे मोठं, साहेबांची पण इच्छा होती, त्यांनी ही माझ्याजवळ मांडली आणि खरोखरच ते माझं सार्थक करण्याचा प्रभाग 11मध्ये वंदना विकास पाटील माजी नगरसेविका आणि मी उपजिल्हा प्रमुख विकास पाटील हे दोघं त्यांचे ऋणी भरपूर आहेत आणि स्वराज पाटील पण आमचा आहेत युवासेना. त्याच्यामुळे आम्हाला एवढा आनंद होतो, आम्ही काय करू आणि काय नाही. सकाळपासून आम्ही सगळे जे कार्यकर्ते आहेत, जे आपले प्रताप सरनाईक फाउंडेशनचे पदाधिकारी बोला आणि सर्व कार्यकर्ते यांनी भरपूर मेहनत घेतली आणि हे याचं म्हणजे यश भरपूर मोठं आहे की आज आमचं नाव साहेबांच्या जोडीला आमचं पण नाव मोठं झालं, याच्यात आम्हाला अभिमान आहे. आणि सर्व आमचे वरिष्ठ 146 सचिन मांजरेकर, दुसरी त्यांची संपूर्ण टीम यांनी पूर्ण सहकार आणि निखिल तावडे यांची टीम मोठी आहे, त्यांनी भरपूर संकेत गुरव युवा सेनाची टीम आमच्या जोडीला आहे. खरोखर आम्हाला काय असं म्हणजे वाटलंच नाही, घरचीच मंडळी आहे ती, पण एक हे स्टेज एवढं मोठं आम्ही गेली 14 वर्ष झाले, गेले 15 वर्ष खरंच माझं नवघर नाक्याची मानाची हंडी खरोखरच पुऱ्या महाराष्ट्राला दाखवून दिली. हे पूर्ण माननीय प्रताप सरनाईक साहेब मंत्री महोदय, परिवहन मंत्री यांच्यामुळेच झालेलं आहे. आमचा खारीचा वाटा असेल, पण खरोखर मला भरपूर आनंद झाला आहे या बाबतीत. अजून भरपूर बोलावंसं वाटतंय, पण मी जास्त कधी बोलत नाही, त्याच्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, नक्की स्वराज, आता मला एक गोष्ट सांग की ह्या कार्यक्रमाला दोन्ही फळी दिसतात, म्हणजे युवाही दिसतात, वरिष्ठही दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे ही दहीहंडी मानाची असून सुद्धा ही इथे युवा जास्त प्रमाणात मला तर दिसून येतात आणि एवढा पाऊस असून सुद्धा हजारो लोक आज ही हंडी बघायला इथे जमलेले आहेत. म्हणजे हे खरंच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
नाही, नक्कीच तुम्ही एक गोष्ट सांगू शकता, पाऊस आता हे आहे, एवढी तरुण मंडळी ह्या पावसात भिजून सुद्धा ही थर लावतात, कधी 9 लावतात, कधी 8 थर लावतात, त्याबद्दल काय सांगाल आपण?
म्हणजे सातत्याने आता मला तर असं वाटतं ते प्रत्येक ठिकाणी सकाळपासनं निघतात ते थर लावायला आणि सातत्याने थर लावत असतात आणि एवढ्या पावसामध्ये थर लावणं म्हणजे त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे इकडे.
नाही, नक्कीच ज्याच्यासाठी प्रताप सरनाईक यांनी जो मानस धरला होता की मराठी सणाला कुठेतरी उंची गाठावी आणि त्याचा फळही मिळालं. वर्ल्ड गिनीज बुकामध्ये एका marathi ह्याचा झालेला आहे, पदाचा झालेला आहे, जो जोगेश्वरीचं जे पथक आहे यांची नावं वर्ल्ड गिनीज बुकमध्ये त्याचा रेकॉर्ड सुद्धा झाला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, प्रताप सरनाईक साहेब आणि पूर्वेश सरनाईक साहेब दहीहंडी म्हटलं तर आज दहीहंडीला त्यांनी अजरामर करून ठेवलेलं आहे. त्यांच्या सरस्वती प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून मागच्या काही काळात सुद्धा विश्वविक्रम झाला होता आणि आज सुद्धा सकाळी कोकणच्या सगळ्या त्या पथकाने एक मोठा 10 थरांचा नवा विक्रम त्या ठिकाणी रचला. हे आमच्यासाठी गौरवाचा बाब आहे की गिनीज बुकचे रेकॉर्ड, विश्व रेकॉर्ड हे आमच्या ठाण्यामध्ये आणि आमच्या प्रताप सरनाईक साहेबांच्या महत्त्वाच्या अशा या इव्हेंटमध्ये हे रचले जातात. हा आमच्यासाठी गौरवाचा बाब झाला. आज देखील तुम्ही या ठिकाणी पाहाल तर प्रताप सरनाईक साहेबांचं फाउंडेशन आणि आमच्या नवघर नाक्याची मानाची हंडी म्हणजे आदरणीय वंदना विकास पाटील जनहित संस्था या दोघांच्या संयोगानं इतका मोठा डोलारा, इतका मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि अगदी मुंबईतून वसई विरारमधून पथकं या ठिकाणी सलामी देण्यासाठी किंबहुना या उत्सवाचा एक भाग होण्यासाठी, कारण प्रत्येक पथकाला माहिती आहे की जेव्हा आम्ही प्रताप सरनाईक साहेबांच्या एखाद्या दहीहंडीच्या महोत्सवाच्या आयोजनात जातो तेव्हा आमचं नाव इतिहासात नोंदलं जातं. इतकी मानाची ही हंडी आणि इतका मानाचा हा उत्सव साजरा होतोय. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्राच्या गोविंद पथकांना शुभेच्छा देतो.
नाही, नक्कीच या कार्यक्रमाला काही वेळामध्ये उपमुख्यमंत्रीही सुद्धा उपस्थित राहणार, त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला आता माहिती मिळालेलीच आहे की आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री व आताचे आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब साधारणतः तासाभरामध्ये या मीरा भाईंदरच्या परिसरामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी भेट देणार आहेत. ही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. आम्ही उत्सुक आहोत, कारण शेवटी नेता, ज्या नेत्याच्या जीवावरती आम्ही पक्षामध्ये काम करतो, ज्या नेत्याकडे बघून आम्हाला प्रेरणा मिळते, असे नेते जेव्हा आमच्या मंचावरती येतात तेव्हा नक्कीच आमचं मुठभर मास वाढतं. त्यामुळे सगळे कार्यकर्ते उत्सुक आहेत कधी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेब या मंचावरती येतात.
नाही, नक्की निखिलजी, मला तुम्ही सांगा, युवा सेना ही तुमची त्याच ताकदीने आज ह्या कार्यक्रमाला उतरली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, खरं तर युवा सेना असं म्हणता येणार नाही, पण ज्यांना आपण एक राजकीय गुरु मानतो किंवा काय म्हणतो, तर त्यांची प्रेरणा मी दहीहंडीमधूनच घेतली. संस्कृती युवा प्रतिष्ठान जे त्यावेळी सरनाईक साहेब हंडी भरवायचे आणि मी पहिल्यापासून लहान असताना बघत राहायचो, त्यावेळेपासून तो नेता मला आवडत गेला, ती हंडी मला आवडत गेली. पण माझा आज स्वतःहून मी खूप स्वतःला भाग्यवान समजतोय की त्याच प्रताप सरनाईक फाउंडेशनचा एक मी मेंबर म्हणून आणि ती संस्कृतीची हंडी म्हणून मला त्याचा सहभाग घेता येईल हे माझं स्वतःला मी भाग्य समजतो. आणि ज्या युवा नेते म्हणजे जे पूर्वजी सरनाईक साहेब आमच्या युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहेत, ज्यांनी मातीमधून मॅटपर्यंत जो हा गोविंदाचा खेळ जागतिक स्तरावर नेऊन ठेवला, त्यांच्या सहकारी म्हणून युवा नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो, त्याच्यासाठी आम्हाला गर्व आहे. खरं तर प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या अनेक मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती मी त्यांच्यासोबत काम केलं आहे, करत आलो, करत राहील. परंतु ही जी संस्कृतीची हंडी आणि खास करून आमच्या पाटील परिवारासोबत या नवघरच्या नाक्यावरती माझ्या स्वतःच्या गावात आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे की मी त्याचा एक सहभागी म्हणून सहकारी म्हणून कार्य करतोय.